नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर चला सुरू करूया मग आजचा हा व्हिडिओ.
नमस्कार मंडळी, भावना व जानूची झाली आता समोरासमोर भेट, पण नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर तुम्ही पाहिलंच असेल की आता गाडे पाटलांच्या घरामध्ये किती मोठा प्रॉब्लेम झालेला असतो आणि तोच प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी या सगळ्याच्या पाठीमागे मात्र आपली भावना आणि सिद्धू असतातच. कारण की तुम्हाला माहीतच आहे की व्यंकीला किती मोठी शिक्षा आता झालेली असते, ते पण त्यांनी कोणताही गुन्हा न करता. आणि या सगळ्याच्या पाठीमागे मात्र कोण असतं तर भावना सिद्धूच्या मदतीने चक्क आता आनंदीला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करत असते. कारण की आनंदीच्या आईबाबांसोबत जे काही घडलं होतं ते कोणासोबत देखील नको घडायला, त्याच्यासाठी भावना ठरवते की सिद्धूच्या मदतीने त्यांना न्याय मिळवून द्यायचा. पण तीच केस काढल्यामुळे तुम्हाला माहीतच आहे की रेणुका सगळेजण खूप भडकतात, कारण की तुम्हाला माहीतच असेल की या सगळ्यामध्ये चूक कोणाची असते. सिद्धू आणि संपत ह्या दोघांच्यामुळेच हा सगळा काय ॲक्सिडेंट घडला होता आणि ह्या ॲक्सिडेंटमुळेच मात्र आनंदीचे आईबाबा ह्या जगामध्ये नसतात आणि ते हे कोणाला देखील माहीत नसतं की ते आनंदाचे आईबाबा होते म्हणून. पण एवढं सगळं घडल्याच्या नंतर मात्र भावना ठरवते की आपण एकीकडे व्यंकीला देखील न्याय मिळवून दिलाच पाहिजे, कारण की व्यंकीची चूक नसताना व्यंकी आतमध्ये गेलेला असतो. तर ह्या सगळ्याच्या शोधाशोधाच्या पाठीमागे मात्र आता सिद्धू आणि भावना दोघेजण मिळून देखील सगळ्यांना न्याय द्यायचं ठरवतात. तर तुम्ही पाहिलंच असेल की आपली तनुजा म्हणजेच आपली जानू ही त्या घरामध्ये चांगलीच रमलेली असते, पण त्या घरामध्ये अजून देखील कोणालाच त्यांचं सत्य माहीत नसतं की नेमकं तनुजा तीच खरी जानू आहे ती. ज्यावेळेस मात्र भावना त्या घरी जाते त्यावेळेस मात्र भावना त्या सगळ्या लोकांना एकच विनंती करत असते की आनंदीच्या आईबाबांबद्दल काय माहिती असेल तर प्लीज मला सांगा, कारण की मला खूप गरज आहे की आनंदीच्या आईबाबांसोबत काय घडलं, कसं घडलं, कारण की त्यांचा जो काय अपघात झाला तो अपघात नव्हता तर त्यांना हे सगळं प्लॅनिंग करून त्यांच्यासोबत असं केलं होतं. मला त्यांच्या मारेकऱ्यापर्यंत आणि सगळ्यांपर्यंत पोहोचायचं आहे. त्याच वेळेस मात्र त्याच ठिकाणी आपली जानू येते आणि जानूला देखील आनंदीबाबतचं सगळं काय कळतं. त्यावेळेस मात्र तिला देखील धक्का बसतो, कारण की ती तिथे सांगण्यासाठी आलेली असते की बाहेर ड्रायव्हरने गाडी काढली आणि त्यावेळेस मात्र आपली भावना ही तनुजाला बघते म्हणजे जानूला. त्यावेळेस मात्र भावनाच्या पायाखालची जमीन सरकते आणि समोर तनुजाला देखील धक्का बसतो म्हणजेच आपल्या जानूला. हे सगळं पाहून विश्वाच्या घरच्यांना तर सगळ्यांना धक्का बसणं साहजिकच आहे, कारण की त्यांना कोणालाच माहीत नसतं की ह्या एकमेकींच्या कोण आहेत. त्यावेळेस मात्र आता भावनाला कळतं की ही तर आमची जानू आहे आणि भावना सगळ्यांना हेच सांगण्याचा प्रयत्न करते. पण तेवढ्यात मित्रांनो एकीकडे मात्र खूप मोठा घोटाळा झालेला असतो, तेच म्हणजे आता लक्ष्मी आणि श्रीनिवास यांच्या घराकडे. कारण की तुम्हाला माहीतच आहे की या जयंतने आतापर्यंत खूप सारे कट कारस्थाने आणि कुटाने केले होते, पण याची शिक्षा त्याला कधी देखील भेटली नव्हती. आणि हे सगळं तो लपवण्यासाठी चक्क आता आजीपाशी परत जातो आणि आजीला चक्क परत मारण्याचा प्रयत्न करणार असतो. पण आजीला म्हणतो की तू जर खरं सत्य ह्या घरामध्ये सगळ्यांना सांगितलं की मी तुझ्यासोबत काय केलं तर घरातील लोक माझ्यापासून दूर होतील आणि असं घडायला नको, त्याच्यासाठी जर तू काय कोणाला सांगितलं तर मी हे लोक दूर होऊन देणार नाही, मला वाटेल ते करायला मी तयार आहे. कारण की हा जयंत सुधारलेला नसतो. आणि त्याच वेळेस मात्र लक्ष्मी सगळ्यांसमोर सांगते की जयंत माझा फक्त जावई नाही तर आता माझा मुलगा देखील आहे. त्याच्यामुळे आता जयंतला त्या घरामध्ये चांगली सेफ जागा भेटलेली असते. पण जयंत किती हरामखोर आहे हे अजून कोणाला समजलेलं नसतं. तर मित्रांनो आता आपल्या जानूचं खरं सत्य सगळं काय आता आपल्या भावना समोर आलेलं असतं, तर आता भावना जानूला ओळखू शकेल का नाही हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे.